नमस्कार, आता धक्कादायक बातमी समोर येते. चालू गाडीवरती टोपी घालणं पडलंय महागात, पहा सविस्तर. गाडी भरधाव वेगात असताना स्टाईलमध्ये डोक्याला टोपी घालणं किती धोक्याचं ठरलंय आपण बघू शकता. विक्रम महाजन राहणार महूद, वय 21 वर्ष, प्रज्वल विजय कांबळे राहणार महूद हे दोघे सांगोल्याहून अनेक डाळला त्यांच्या कॉलेजवरती जात असताना चालू गाडीवरती टोपी डोक्याला घालत असताना गाडीवरचा ताबा सुटला. गाडी रोडच्या साईडला असलेल्या डिव्हाइसवरती जाऊन आदळली आणि त्यांच्या दोघांचा अपघात झाला. अपघात झालेला गाडी क्रमांक MS 13 9916. अपघातामध्ये गाडी चालक विक्रम महाजन यांना जास्त दुखापत झाली असून तर प्रज्वल विजय कांबळे यांचा हात फ्रॅक्चर झालेला दिसून आलाय. मोक्यावरती ग्रामस्थांनी अँब्युलन्सला फोन लावून त्या दोघांनाही सांगोला येथे हलवण्यात आलं. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष शेडगे, CBS news Marathi, Sangola.